पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे भारतातील सर्वात मोठं परिवहन प्रदर्शन भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पोचं उद्घाटन. आधुनिक पायाभूत सुविधांसोबत तंत्रज्ञानाची सांगड घालत भारताची स्मार्ट वाहतुकीच्या दिशेने वाटचाल. वाहतूक क्षेत्रातही अभूतपूर्व परिवर्तन होणार, पंतप्रधानांचा विश्वास. दशकभरात परिवर्तन क्षेत्रात एफ डी आय, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि जागतिक भागीदारीचे नवे मार्ग खुले. या क्षेत्रात भविष्य घडवू पाहणाऱ्या प्रत्येक गुंतवणूकदारासाठी भारत एक उत्कृष्ट स्थान. राष्ट्रपतींच्या हस्ते दोन हजार चोवीसच्या राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांचं वितरण. डी गुकेश, हरमनप्रीत सिंग, प्रवीण कुमार आणि मनु भाकर यांचा खेलरत्न पुरस्काराने गौरव. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर सहा पूर्णांक सात दशांश टक्के राहण्याचा जागतिक बँकेचा अंदाज. राज्याचं कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान धोरण कृती दल जाहीर. हे धोरण आखणारं महाराष्ट्र देशातील पहिलं राज्य. सायबर सुरक्षा धोरणाचंही मंत्री आशिष शेलार यांनी केलं सूतोवाच. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी दिग्गजांचे अर्ज दाखल. भाजपच्या संकल्पपत्रात महिलांसाठी घोषणांची लयलूट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत देणार, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. आणि पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगावजवळ झालेल्या तीन वाहनांच्या